Hi guys, good morning, Shri Swami Samarth. कशा आहात सर्व? बघा किती सुंदर अशी जास्वंदीची फुलं आली आहेत गार्डनमध्ये आणि आज खूपच आलेली फुलं. तर मी सकाळी पहिली उठली आणि फुलं तोडायला गेली. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर पिंक कलरची अशी फुलं आलेली. तर म्हटलं चला आज फुलं पहिली तोडून घेऊन येऊया आणि मग बाकीची सगळी कामं. तर बघू शकता इथे मी सगळी फुलं तोडली आणि अर्धी फुलं मी विधीला देईन आणि अर्धी मी ठेवेन. आणि इकडे तुम्ही बघा गार्डनमध्ये मस्त ॲवाकॅडो तयार झाले आहेत आणि इथे खूप ॲवाकॅडो मस्त लागतात आणि खूपच स्वस्त भेटतात, म्हणजे इंडियाचे टेन रुपीजला ट्वेंटी रुपीजला भेटतात इकडे. तर तुम्ही बघू शकता मस्त तयार झाले आहेत ॲवाकाडो, पण अजून कोवळे आहेत, छोटे आहेत. तर इकडला केअरटेकर मग जेव्हा तयार होतील तेव्हा आम्हाला तो काढून देईल. बघा किती माझ्या हाताशी येतं एवढा ॲवाकाडो जवळ आहेत. मग मी पहिली वरती याव जाऊन टिफिन बनवला, कारण दोघांनाही जायला उशीर होत होता. तर तुम्ही बघू शकता इकडे भाजी चपाती बनवली आणि टिफिन पॅक केला. रोज टिफिनला काय द्यायचं हेच नुसतं टेन्शन असतं की काय रोज बनवायचं. आणि मग तुम्ही बघू शकता इथे जियान आणि जितूचे दोघांचे पण टिफिन पॅक केले आणि जियानचा टिफिन त्याच्या बॅगमध्ये भरला. जियानला मला दोन तीन टिफिन छोटे छोटे द्यावेच लागतात, कारण त्याला फ्रूट किंवा स्नॅक्स आणि मग पराठे वगैरे, कारण तो सकाळी सातला जातो आणि संध्याकाळी चारला येतो. मग तेवढ्या पिरियड्समध्ये त्याला तीन टिफिन तरी मला द्यावे लागतात कंपल्सरी. तर मी इकडे त्याची बॅग पॅक केली आणि त्याचा आज बिलकुल मूड नव्हता स्कूलला जायचा. तर तो मला सारखा म्हणजे म्हणवत होता की मम्मा मी आज नको जाऊ काय, पण त्याची एक्झाम येणार होती जवळ. तर मी त्याला बोलले की तू आता नंतर मग त्याला सुट्टीच पडणार होती वीस दिवसाची. तर म्हटलं जा. तर तुम्ही बघू शकता तो किती सॅड होऊन गेला, त्याने मला बाय पण नाही केलं आणि असाच तो गेला निघून. मी त्याला सारखी बाय बाय करत होती पण नाहीच, तो शूज घरामध्येच घालून घेतलेले, तर तो असाच निघून गेला. तुम्ही बघा तो स्टेअर्स असाच, मी त्याला बाय करते तो असाच निघून गेला. मग तुम्ही इकडे बघू शकता माझी भाजीवाली मला पापडी आणि तुरी देऊन गेली. आता इथे पापडी आणि तुरीचा सीझन आहे तर देऊन गेली. तर तुम्ही बघा इंडिया इंडियन सगळ्या भाज्या इकडे भेटतात ऑलमोस्ट आणि मस्त अशा देशी पापड्या आहेत आणि तुरी आहेत. तर मी तिला सांगितलेलं की मला देऊन जा, तर ती देऊन गेली. आणि इथे विधीच्या सासू आणि मी आम्ही दोघीजणी मस्त गप्पा मारून इथे सोलत होतो पापडी आणि तुरी. आणि विधीची सासू खूप प्रेमळ आणि खूपच चांगल्या आहेत त्या. आणि मी श्रियांना कधी एकटी घेऊन बसलेली असते तर त्याही बोलतात मला की माझ्याकडे दे मी खेळवते, आणि त्या खूप छान खेळवतात.
तर तुम्ही इकडे बघू शकता आमची शारूनचा न्यू हेअरकट, पूर्ण हेअरकट करून आली आहे आणि इकडे ती इस्त्री करत होती कपड्यांना. आणि मला आज जे Surprise भेटलं आहे ते तुम्ही पुढे बघा पूर्ण VLOG. आणि मी खरंच एवढी खुश खुश म्हणजे किती खुश झाली तुम्हाला सांगू शकत नाही, कारण तुम्ही पूर्ण VLOG बघा. आता मला अंजू येणार होती इंडियावरून ते माहिती होतं, इवन सगळ्यांनाच माहिती होतं, मी व्लॉगमध्ये सतत बोलतही होती, पण मला अंजूची आई येणार होती हे मला कोणीच नाही सांगितलेलं. इवन जितूलाही माहिती होतं पण त्यांनीही मला सांगितलं नाही. आणि मी एवढी खुश झाली, मला हे खरंच एवढं भन्नाट Surprise दिलं अंजूने. Anju thank you so much, कारण अंजूची आई सेम माझ्या आईसारखी दिसते आणि ती खूप प्रेमळ आणि खूप चांगली आहे. तुम्ही पुढे पूर्ण VLOG बघा, ती तुम्हाला दिसेलच अंजूची आई. तर ती खूपच सेम म्हणजे सिमिलर माझ्या आईसारखी दिसते. जेव्हा मी फर्स्ट टाइम तिला बघितलेलं तर खरंच मला असं डोळ्यातून पाणी आलेलं की माझी आईच दिसली करून. तर मला हे खूप छान Surprise दिलं अंजूने आणि सगळ्यांना माहिती होतं अंजूची आई येणार आहे आणि फक्त मला नाही माहिती होती अंजूची आई येणार आहे ते. तर तिने मला मस्त असं Surprise दिलं. तर अंजूची आई आली तर मी खूपच खुश झाली. आणि हे बघू शकता हा माझा दर्श आहे आणि अर्श आहे. माझी अंजू आहे मैत्रीण, तिला जुळी आहेत मुलं. तर तुम्ही बघू शकता हे दोन्ही मुलगे आहेत, हा अर्श आहे आणि तो दर्श आहे आणि एवढे क्यूट आहेत ते लोक, खूप मस्त वाटलं. Thank you Anju. मग काय आम्ही मस्तपैकी गप्पा मारत बसलो आणि माझ्या पिंकी दिदीने मस्तपैकी खूप सामान पाठवलेलं. माझी मोठी बहीण म्हणजे माझी आईच आहे. माझ्या ह्या डिलेवरीला पण तिने सगळं काय म्हणजे एक आई जे करते आपल्यासाठी ते माझ्या बहिणीने केलं आहे. खूप क्वचितच अशा बहिणी भेटतात एकामेकाला जीव लावणाऱ्या, तशी माझी बहीण आहे मोठी. त्यामुळे thank you Pinky, मला खूप सामान पाठवलंस तू आणि माझी केअर पण केलीस इंडियाला. I miss you. आणि तुम्ही बघू शकता इथे सुकी मच्छीपासून तिने बाबूच्या कपड्यापासून सगळं काही पाठवलं आणि अंजूनेही थोडंफार मला सामान घेऊन आली. तर आता सोलापूरची आमची मस्तपैकी मास्टर शेफ आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी ज्वारीची भाकरी भाजत आहे ती आणि तिचाही एकदम युनिक स्टाईल आहे. ओटा पूर्ण धुवून घेते आणि ओट्यावरतीच पीठ मळते ती. तर तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी ती पीठ मळून घेते. आणि खूप आज मी एवढी खुश आहे कारण माझी खास मैत्रीण तर आलीच, पण तिने हे जे Surprise दिलं मम्मीला आणून ते माझ्यासाठी खूप छान होतं. आणि आई आली आणि मी जेवून नाही पाठवणार असं होऊ शकत नाही, त्यामुळे मी ह्या हे लोक नाही जेवायला थांबत होते. दुपारीच आलेले तर संध्याकाळी जायचं बोलत होते, पण मी नाही पाठवलं या लोकांना. आणि मस्तपैकी आम्ही इथेच घरी जेवण केलं.
दादा दादा आले, दत्ता दादा, त्यांनी मस्तपैकी गावरान मटण बनवलं. आणि अंजू इथे बघा दोन हाताने मस्त सोलापूर टाईप भाकऱ्या थोपटते आहेत आणि ज्वारच्या भाकऱ्या बनवत होती ती. आणि मस्तपैकी अशा अंजू भाकऱ्या बनवते आणि ती ऑर्डरही घेते हा, म्हणजे शंभर शंभर भाकऱ्या ती एकटीच भाजते. तर बघा तू तिची तुम्ही युनिक स्टाईल. आणि अंजू आली तर मी आज खूप खुश झाली. आता आम्ही मज्जा धमाल करणार. किती मस्त वाटतं ना, जी व्यक्ती आपल्याला एवढी आवडते आणि ती अचानक येऊन आपल्यासमोर उभी राहते. मला तर खूप भारी वाटलं आज आई आली तर. आणि मी तिला आईच बोलते आणि खरंच ती खूप प्रेमळ आहे, एकदम आईसारखंच प्रेम करते. आणि तिने श्रियानला घेतलं तर श्रियान माझा अजिबात रडला नाही, कारण आता तो जरा समजायला लागला आहे ना, तर तो कोणाकडे पण जात नाही. आणि मग आईने घेतलं ना तर तो आईकडेच होता. आणि तुम्ही इथे बघू शकता, मग आम्ही दोघीजणी मिळून जेवण करत होतो. मस्त आमच्या गप्पा गोष्टी रंगलेला. खूप महिन्याने आम्ही भेटलो दोघीजणी. आणि इथे बघू शकता, ही तिने मस्तपैकी ज्वारची भाकरी भाजली. तिला भाकऱ्या अशा गॅसवरतीच फुलवायला आवडतात. आणि इथे बघा दादांनी मस्तपैकी गावठी मटण बनवलेलं आणि आमची भाकरी झाली आणि मस्तपैकी आम्ही गप्पा मारत जेवलो. तर तुम्ही बघू शकता, ती बघा थोडीफार तुम्हाला दिसेल लांबून, ही सेम माझ्या आईसारखी दिसते. ही आहे अंजूची आई. पुढे आता खूप VLOG आम्ही करू तेव्हा दिसेलच तुम्हाला, पण मला खूप छान वाटलं आज. तर आम्ही अशा गप्पा गोष्टी
गोष्टी करत मस्तपैकी जेवत होतो. आणि माझा आजही आवाज बरोबर नव्हता, तुम्ही ऐकू शकता, तरीही मी रेकॉर्डिंग केलं आहे. जर काय चुकी झाली असेल तर माफ करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा आजचा VLOG तुम्हाला कसा वाटला. Thank you for watching. Bye bye.